अनेक नाट्यमय घडामोडीनंतर तसंच न्यायालयीन लढाईनंतर इंदापूर तालुक्यातील कुंभारगाव ग्रामपंचायतीची सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया पार पडणार का याकडे संपूर्ण इंदापूर तालुक्याचं लक्ष लागून राहिलं होतं. अखेर आज ही निवडणूक प्रक्रिया पार पडली आहे. या ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी स्नेहल दत्तात्रय धुमाळ यांची बिनविरोध निवड झाली आहे. या न्यायालयीन लढाईनंतर इंदापूर तालुक्यातील कुंभारगाव ग्रामपंचायतीची सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया पार पडली आहे आणि यात या ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी स्नेहल धुमाळ यांची बिनविरोध निवड झाली आहे. या निवडीनंतर बोलताना कुंडलिक धुमाळ यांनी काही राजकीय अदृश्य शक्तीच्या दबावामुळे आम्हाला न्यायालयीन लढाई करावी लागली आणि न्यायदेवतेनं आम्हाला न्याय दिलाय आणि सत्याचा विजय झालाय अशी प्रतिक्रिया दिली आहे.
इंदापूर तालुक्याचं लक्ष लागलेल्या कुंभारगाव ग्रामपंचायतीची सरपंच पदाची निवडणूक आत्ताच नुकतीच पार पडली आणि अनेक नाट्यमय घडामोडीनंतर आज कुंभारगावला सरपंच निवड झाली. त्या संदर्भात आज आपण आज खुद्द कुंभारगाव या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी नवनिवृत्त सरपंच आणि त्यांच्या पॅनलचे लोकांस लोकांच्या आपण भावना जाणून घेणार आहे. सर्वप्रथम काय सांगाल, आज अनेक नाट्यमय घडामोडीनंतर कुंभारगावचे सरपंच निवड पार पडली?
नमस्कार, मी कुंडलिक धुमाळ. दोन हजार एकवीस साली कुंभारगाव ग्रामपंचायतची निवडणूक झाली होती. या निवडणुकीमध्ये सात सदस्यापैकी पाच सदस्य हे राष्ट्रवादीचे आले होते, तर दोन सदस्य भाजप गटाचे आले होते. राष्ट्रवादीचे दोन सदस्य सरपंचपद मिळवण्यासाठी भाजप गटाबरोबर जाऊन त्यांनी हातमिळवणी करून सरपंचपद मिळवलं, पण काही दिवसातच पुन्हा ते राष्ट्रवादीत आले आणि त्याच्यानंतर तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांनी बसून त्या ठिकाणी सरपंच पदाची वाटाघाटी करून ठरवलं होतं, पण ठरल्याप्रमाणे कुठलंही झालं नाही. त्याच्यानंतर गावातील युवक ज्ञानराज कुंडलिक धुमाळ हा शाळेच्या झालेल्या भ्रष्टाचाराच्या कामामध्ये आयुक्त यांच्याकडे तक्रार दाखल केली आणि आयुक्तांनी सगळी प्रोसिजर करून आणि सगळी चौकशी करून अधिकाऱ्यांचा अहवाल प्राप्त करून कुठल्याही राजकीय दबावाला न बळी पडता कुंभारगावचे सरपंच उज्ज्वला परदेशी यांना सरपंच पदावरून व सदस्य पदावरून डिस्क्वालिफाय केलं, म्हणजेच त्यांना अपात्र केलं. या हे झाल्यानंतर स सरपंच ग्रामविकास मंत्री यांच्याकडे त्यांनी अपील केलं आणि ग्रामविकास मंत्रीकडे आपण अगोदरच कॅवेट दाखल केलेलं होतं, पण तरीही राजकीय दबावापोटी ग्रामविकास मंत्री यांनी सरपंच याच्या बाजूने निकाल दिला आणि त्यांनी निकाल काय दिला हे कुठलेही पाहिलं नाही किंवा पुढची प्रोसिजर न पाहता गावामध्ये जल्लोष केला, घोड्यावर मिरवणूक काढली, डी जे लावला, फटाके फोडले आणि तीन दिवस गावामध्ये फटाके फोडत होते. यानंतर वकील आमचे खान यांनी ते हायकोर्टामध्ये अपील केलं आणि हायकोर्टाने पुन्हा एकदा जो आयुक्तांनी दिलेला निर्णय आहे तो मान्य करून त्यांना डिस्क्वालिफाय केलं, त्यांना अपात्र केलं आणि त्यानंतर ही निवडणूक प्रक्रिया चालू झाली आणि निवडणूक कलेक्टरने निवडणूक लावली आणि आज अखेर त्या ठिकाणी ॲडव्होकेट स्नेहल धुमाळ यांची सरपंचपदी निवड झाली आणि ही संपूर्ण गाव असेल किंवा आमचे चारही सदस्य ठामपणे एकत्र राहून ही निवडणूक प्रक्रिया पार पडली, एवढंच सांगतो.
तुम्ही उल्लेख केला की राजकीय दबावापोटी अ, निर्णय बदल, ग- ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी निर्णय बदला. नक्की राजकीय दबाव म्हणजे क- काय, कुणाचा दबाव होता?
काय त्यांना अनेकांचे फोन आले, अनेकजण त्यांच्या बंगल्यावर गेले. आम्ही सर्वसामान्य माणसं, आम्ही मुंबईला जात असताना रेल्वेने जात होत होतो आणि वडापाव खात होतो. समोरची माणसे आलिशान गाडीत जात होते आणि आलिशान ठिकाणी राहत होती. आम्हाला ह्या गोष्टी म्हणजे ज्ञात होत्या की ह्याच्या मागं कोणीतरी अदृश्य शक्ती आहे आणि ती शक्ती एवढी ताकद वापरती म्हणून आम्हाला ती गोष्टी करावं लागत होत्या. कारण गिरीश महाजन त्यांच्याकडे आम्ही कॅवेट दाखल केलं आणि आमचा निर्णय मेरिटवर होता. आयुक्तांनी कुठल्याही निर्णयाला न जुगारता किंवा दबाव न करता ग्राउंडवरनं म्हणजे बी डी ओ असतील, सी ओ असतील, ह्यांच्याकडनं जो रिपोर्ट आला तो रिपोर्टचा सगळा अभ्यास करून मेरिटवरती आमच्या बाजूने निर्णय दिला. आयुक्त हा पाच जिल्ह्याचा अधिकारी असतो, तो काय एवढा गबाळा नाही त्यांनी निर्णय दिला म्हणजे. त्यामुळं आम्हाला शंभर टक्के खात्री की याच्यामागं अदृश्य शक्तीने फरक.
ही लढाई अ, एकीकडे राजकीय लढाई अ, दृष्टी हात होता आणि दुसरीकडे न्यायालयीन लढाई, तर न्यायालयीन अ, लढाईचा विजय झाला असं म्हणता येईल.
शंभर टक्के न्यायदेवतेने आमच्या बाजूने आणि सत्याच्या बाजूने निर्णय दिला आहे. आणि सत्य हे सत्यच असतं, सत्य कधीही पराजित होत नाही. वेळ लागतो, त्रास होतो, त्रास झाला आणि ज्यावेळेस त्यांनी मिरवणूक काढली गावामध्ये त्या दिवशी चार कुटुंबामधली फक्त माणसं त्या मिरवणुकीला होती. आज कुंभारगावमध्ये जेवढ्या आडनावाची माणसं आहेत तेवढी इथं उपस्थित आहेत.
अ, नवनिर्वाचित अ, सरपंच ॲडव्होकेट स्नेहल धुमाळ आपल्याशी जोडून आहे, त्यांची आपण भावना जाणून घेणार. ताई, काय सांगाल, तुम्ही आज कुंभारगावचे सरपंच झालाय?
नमस्ते, मी स्नेहल दत्तात्रय धुमाळ. आज गावकऱ्यांचा आशीर्वाद आणि गावकऱ्यांचं सहकार्य, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे चार सदस्य यांचं सहकार्य या गोष्टीमध्ये मोठ्या प्रमाणात मिळालं आणि त्यामुळं या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं आणि या ठिकाणी मी सरपंच पदावरती विराजमान झाले. आ इथून पुढं ज्या काही घडामोडी होतील त्याच्यामध्ये गावकऱ्यांना जे सा सर्वसामान्य लोक आहेत त्यांना केंद्रस्थानी मानून गावाचा विकास जास्तीत जास्त कसा करता येईल, ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या सर्वसामान्यांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचवता येतील यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील राहू आणि <clears throat> चारही सदस्य ह्याच्यामध्ये आम्ही सहभागी असू. ज्या काही गावामध्ये राजकीय घडामोडी असतील किंवा काही इतर गोष्टी असतील त्याच्यामध्ये आमचा सहभाग असेल.
तर ह्या होत्या नवनिर्वाचित अ, सरपंच ॲडव्होकेट स्नेहल धुमाळ. अ, या ठिकाणी अ, एकीकडं राजकीय लढाई होती आणि दुसरीकडे न्याय न्यायालयीन लढाई होती आणि अ, ह्या ठिकाणी आपल्याला राजकीय लढाईवर मात करून न्यायालयीन लढाईचा विजय झालेला पाहावयास मिळतो. मी कॅमेरामॅन राहुल पटपडेसह Vijaykumar Gaikwad, star Maharashtra news, Indapur.
Vijaykumar Gaikwad, star Maharashtra news, Indapur.